परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म. अ. कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील पाचव्या विभागातील आज ऐकूया स्वामी विद्यानंद यांनी लिहिलेल्या सोहम साधना या लेखाचा भाग चौथा. आत्म्याच्या आधारावर मानवी देहात तीन संस्था उदयाला आल्या आहेत. एक म्हणजे जीव, दुसरा शिव आणि तिसरा आत्मा. जीव कार्यात वासना, विषय, इंद्रिय, मन आणि बुद्धी यांचा समावेश होतो. इंद्रियांचा संबंध पंचमहाभूतांशी येतो. पंचमहाभूत आणि पंचज्ञानेंद्रिय म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध या पंचतन्मात्रांमधून आपले संबंध प्रस्थापित करतात. एकूण जीवाचं कार्य हे बहिर्मुखतेचं कार्य आहे. बाहेरच्या विश्वातील व्यवहार करीत असताना अनेक प्रकारचे अनुभव मनाच्या माध्यमातून जीव ग्रहण करतो. अर्थात बाह्य विश्व हे अतिविशाल आणि विलोभनीय आहे. जीवाला ते आकृष्ट करतं, अधिकाधिक हाव वाढवतं. हावेतून विवेक सुटतो, मनुष्य भोगाधीन होतो, भोगाच्या आहारी जातो आणि त्यातून विनाश घडून येतो. भगवद्गीतेत सांगितलेली साखळी प्रत्यक्षात उतरते. संगात संजायते कामः कामात क्रोधोभिजायते, क्रोधात भवति संमोह, संमोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिविभ्रमात बुद्धिनाशः, बुद्धिनाशात प्रणश्यतिः. भोगासक्त जीव विनाशाकडेच जातो असा जागतिक इतिहासाचा दाखला आहे. दुसरी आत्मानिर्मित संस्था म्हणजे शिव. शिव ही सुस्थिर अशी शक्ती आहे. इंद्रिय वासनेनुसार आणि त्याच्या आकर्षणानुसार ती पळत नाही. आपण दिव्याकडे बघतो आणि पतंग दिव्यावर झेप घेतो. दिव्यावर झेपावल्यानं तो जळतो आणि मरतो. आपलं तसं होत नाही. त्याप्रमाणे शिव हा फक्त जीवाच्या वृत्तीकडे बघत असतो. जीव पतंगाप्रमाणे झेपावतो, शिव मात्र शांत आणि स्थिर असतो. जीव आणि शिव यांची योजना अशी आहे की जीव भोगासक्त झाल्यानं दुःखी होतो, क्लेश त्याला असह्य होतात. असहाय्य परिस्थितीत कुणाच्या तरी मदतीची तो याचना करतो.
तेव्हा स्वाभाविकपणे तो अंतर्मुख होतो. स्वतः स्वतःकडे तो याचना करतो, स्वतः स्वतःकडे आतून बघतो. तेव्हा शांत आणि स्थिर असलेला शिव त्याला दिसतो. तो जीवाच्या कार्यात मदत करीत नाही, मात्र न धरी शस्त्र करी मी गोष्टी सांगेन युक्तीच्या चार, असं श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं. त्याप्रमाणे तो जीवाला काही उपदेश करतो. जीव उपभोगाची कडू फळं खात राहतो हे तत्व तो जीवाला समजावून सांगतो आणि स्वतःप्रमाणे जीवानंही बहिर्मुख वृत्ती टाकून अंतर्मुख वृत्ती धारण करावी, म्हणजे त्यालाही आत्मसुखाची गोड फळे चाखता येतील आणि शांत, सुखी आणि स्थिर जीवन जगता येईल असा उपदेश करतो. तिसरी संस्था प्रत्यक्ष आत्म्याची संस्था आहे. तिचं कार्य दोन प्रकारचं असतं. नदी ज्याप्रमाणे दोन किनाऱ्यातून वाहते आणि दोन्ही किनाऱ्यावर गरजेप्रमाणे कार्य करीत राहते, तसं आत्म्याचं आहे. एका बाजूला शिव आणि जीवाच्या कार्याला तो रस पुरवतो आणि दुसऱ्या बाजूनं परमात्म्याशी जोडलेला असतो. अनेक आत्मे मिळून परमात्मा तयार होतो. प्रत्येक आत्मा देहापुरता सीमित असतो, परमात्मा विशाल असतो. परमात्म्यासह सर्व विश्वाला चेतना पुरवणारा तो विश्वात्मा. विश्वात्म्याची शक्ती ब्रह्मामुळं कार्यान्वित होते आणि ब्रह्माला तेज परब्रह्माकडून प्राप्त होतं. अशी ही आत्म्यापासून परब्रह्मापर्यंत अखंड साखळी तयार होते. म्हणूनच त्याला उपनिषदांनी मर्यादा आणि सेतू असं म्हटलंय. जीवाची अंतर्मुख झाल्यानंतर जी अत्युच्च दशा येते ती आत्म्याची. परंतु विश्वात आत्मा हाच सर्वोच्च नाही. आत्म्यापर्यंत आल्यावर जीवाला परब्रह्म प्राप्तीकरता एक वेगळे सोपान गवसते, म्हणून त्याला सेतू असं म्हटलंय. एकूण लक्षात येईल की जीव कुठल्या का कारणाने होईना अंतर्मुख झाला तर तो आत्मा या श्रेष्ठ मर्यादेपर्यंत जाऊन सेतूला प्राप्त करतोच आणि थेट परब्रह्मापर्यंत जाऊ शकतो. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.